नमस्कार. फायनली आपण पाहतोय मोठ्या बाई आणि गोपाळचा प्लॅन जवळजवळ सक्सेस होत आलेला असतो, कारण मोठ्या बाईंनी गोपाळला जे काही सांगितलेलं असतं त्यानंतर गोपाळने संपूर्ण विठूच्या वाडीमध्ये जणू माझं आणि इंदूचं अजूनही लफडं आहे असं जे काही एक मिथ्य पसरवलेलं असतं, त्यानंतर गावात पूर्णपणे चर्चा सुरू असते. आणि अशातच आता या चर्चेचा अधोक्षजला आणि इंदूला खूपच त्रास होऊ लागलेला असतो. अधोक्षज स्वतःशी बोलत असतो, हा गोपाळ दादा असं का वागतोय, याने याला काय सिद्ध करायचं आहे? आणि अशातच आता अधोक्षज गोपाळला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की दादा प्लीज असं नको वागू, अशाने आमच्यावर सगळे थुकतील रे. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, तेच तर हवंय मला. आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा आत्तापर्यंत तुझा राखला मान, कधीही केला नाही तुझा अपमान. याचा अर्थ हा नाही की तू माझ्या इंदूचा आणि माझा अशा प्रकारे चार चौघात लाच काढशील. त्यावर गोपाळ म्हणत असतो, हे बघ अधोक्षज, एक तर एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्यापेक्षा आहेस लहान, बरोबर? तरीही मी तुला आत्तापर्यंत कमी दिला का मान? त्यावर मात्र गोपाळला आता अधोक्षज म्हणत असतो, या शायऱ्या बंद कर, मलाही शायऱ्या करता येतात, पण लक्षात ठेव आता इथे मुद्दा माझ्या बायकोचा आहे. तू एक वेळ मला अपमान कर ना, मला काय वाटणार नाही, पण माझ्या बायकोला कशाला अपमानित करतोस? त्यावर गोपाळ म्हणत असतो, तेच तर हवंय मला, तिने मला सोडून तुझ्याशी लग्न केलं, अरे काय आहे काय तुझ्यात, सांग ना मला. मी एक प्रतिष्ठित डॉक्टर असून तिने मला लाथाडलं, याचा राग तर माझ्या मनात आधीपासूनच खतखततोय, समज त्याचाच बदला घेतोय मी. त्यावर गोपाळला अधोक्षज म्हणत असतो, नाही हा नाही दादा, त्याचा बदला तू नाही घेतायस एवढं मला चांगलंच कळतंय. आणि अशातच आता गोपाळला शेवटी असं बोलावं लागतं, अरे काय रे शेमन्या, काय माहिती तुला, मी त्याचाच बदला घेतोय, कारण इंदू मला आवडते आणि तिला मी माझं केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, थोबाड फोडेन पुन्हा जर असं बोललास तर, लाज कशी वाटत नाही तुला असं बोलताना? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, एवढी हिंमत तुझी, एवढी हिंमत, तू माझं थोबाड फोडणार? अरे दीड फुट्या, आधी जरा विचार कर, मी जर हात उचलला तर काय अवस्था होईल तुझी. त्यावर लगेचच आता हा जो अधोक्षज असतो तो म्हणत असतो, तू जर हात उचलला असता तुला काय वाटतं मी बघत बसीन का? मी ही दोन हात मारीन तुला.
भले तुझ्या एवढे दमदार नसतील पण असे मारीन ना की तुला कायम लक्षात राहतील. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, अच्छा तू माझ्यावर हात उचलणार? आणि लगेचच आता गोपाळने एक सणसणीत कानाखाली अधोक्षजच्या देऊन ठेवलेली असते आणि लगेचच अधोक्षज चाट पडतो आणि त्याच्या कानातून रक्त येऊ लागतं. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या इंदूने हे पाहिलेलं असतं. इंदू म्हणत असते, गोपाळ काय करतोयस तू हे, तू अधोक्षजला का मारतोयस? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, कारण या बावट माणसाशी लग्न करून तू हे दाखवून दिलं आहेस की मी पण बावट आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, म्हणजे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता बॅग भरायची आणि माझ्याबरोबर माझ्या घरी राहायला चालायचं. त्यावर इंदू म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं? मी तुझ्याबरोबर तुझ्या घरी काय येईन? मी माझ्या नवऱ्याच्या घरी राहणार आणि तो माझा नवरा आहे, तू कोण आहेस रे? त्यावर गोपाळला थेट असं बोलावं लागतं की मी तुझा यार आहे यार. काल आपल्यामध्ये जे काही घडलं आहे ना त्याबद्दल गावात चर्चा सुरू आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, त्या गावातील लोकांना जी काही बातमी कळली आहे ना ती पूर्ण खरी नाही आहे, हे तुलाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. तू त्या ठिकाणी येत होता ना तुझ्या गाडीचं पेट्रोल संपलं, त्यामुळे आपल्याला तिकडे थांबावं लागलं ना. त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो हे तर आपल्या दोघांना माहिती आहे, तिसऱ्या व्यक्तीला माहिती नाही आहे ना. आणि अशातच आता तिथे पप्या आलेला असतो. तो म्हणत असतो, गोपाळ हे मला माहिती आहे आणि मी अख्ख्या विठूच्या वाडीला अक्षरशः ओरडून सांगेन. त्यावेळेला गोपाळ म्हणत असतो, हे बघ पप्या, हे माझ्या या हातामध्ये जे इंजेक्शन आहे ना इंजेक्शन, याच्यामध्ये कुत्राच्या लसी आहेत, हे तुला मारलं ना आयुष्यभर भुंकत बसशील. त्यावर पप्या घाबरतो आणि अशातच आता इंदू म्हणत असते, पप्या तू काळजी करू नको, या गोपाळची कशी आवळायची ना मला चांगलंच माहिती आहे. आणि लगेचच आता इंदू आपल्या नवऱ्याला घेऊन तिथून निघून जाते. त्याच वेळेला आपण पाहतोय आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू घरात प्रवेश करायचा नाही या. त्यावर इंदू म्हणत असते, असं का वागताय मोठ्या बाई तुम्ही? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला आधी अग्निपरीक्षा द्यावी लागेल, तुला हे सिद्ध करावं लागेल की तू फक्त माझ्या मुलाची आहेस, बाकी कोणाची नाही, कारण त्या दिवशी तू अख्खी रात्र त्या गोपाळबरोबर काढलीस. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, मोठ्या बाई शब्द जरा जपून वापरा, काय बोलताय तुम्ही हे, असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अग्निपरीक्षा दे आणि काय ते सिद्ध कर. आणि अशातच आता इंदू फुल कन्फ्युजनमध्ये असते की आता नेमकं काय करू मी. आणि अशातच आता शेवटी इंदूला अधोक्षज म्हणत असतो, इंदू तुला कोणतेही अग्निपरीक्षा द्यायची गरज नाहीये. त्यावर लगेचच आता थेट इंदू म्हणत असते, नाही अधोक्षज, मला अग्निपरीक्षा द्यावीच लागेल, कारण त्या देवीला, त्या मातेला, त्या सीतामातेला अग्निपरीक्षा द्यावी लागते, तर मी तर एक साधारण बाई आहे. आणि अशातच आता शेवटी मोठ्या बाई म्हणत असतात, जास्त मोठमोठे डायलॉग मारू नकोस, तुला अग्निपरीक्षा द्यावीच लागेल आणि त्यानंतरच तुझी सुटका आहे. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या व्यंकू महाराजांनी असं म्हटलेलं असतं, मोठ्या बाई, तुम्ही ज्या प्रकारे माझ्या या सुनेचा अपमान करताय ना, ते मला अजिबात सहन होत नाहीये. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकू महाराज, तुम्हाला एक क्लिअर करते, ती तुमची सून नंतर आहे, पण ती माझी माझी सून आहे. त्यावर व्यंकू महाराज म्हणतात, पण ती माझी शिष्य आहे आणि मला माझ्या शिष्येवर पूर्ण भरोसा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराजांना मोठ्या बाई म्हणत असतात, तुम्हाला तुमच्या शिष्यावर भरोसा असेल, पण मा विठूच्या वाडीतील लोकांना त्या शिष्यावर भरोसा नाही, त्याचा काय? त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, मी अग्निपरीक्षा द्यायला तयार आहे. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अगं इंदू, तुला कोणतीच अग्निपरीक्षा द्यायची नाहीये, नको काळजी करूस तू. त्यावर आता थेट मोठ्या बाईंना व्यंकू महाराज म्हणत असतात, तुम्ही अशा पद्धतीने वागताय ना, तो माझ्या या शिष्याला त्रास होतोय. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकू महाराज, मला त्याने काही फरक पडत नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जे काय होतंय चांगलं होतंय, बाकी मला माझ्या मुलाच्या भवितव्याची काळजी आहे. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज, विचार तुझ्या आईंना काय करायचंय मी. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, वाह, म्हणजे आता तू मला थेट अशा प्रकारे हाक मारणार का? त्यावर मात्र अधोक्षज म्हणत असतो, आई काय चुकत नाहीये तिचं, तू तिच्या जीवावर उठली आहेस ना. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इंदूने मोठ्या बाईंना एकेरी शब्दात हाक मारलेली चालेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.